नमस्कार मित्रांनो, जी के स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक चित्तथरारक अशी bhaykatha. आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला जास्त वेळ न घेता आजच्या भयानक आणि चित्तथरारक अशा अनुभवाला सुरुवात करूया. थंडीचे दिवस आलेत. आज बाहेर शेकोटी पेटवली होती. कोणत्याही एका म्हाताऱ्याला पकडून त्याच्याकडून त्याच्याबरोबर घडलेला एखादा अनुभव, भयानक प्रसंग विचारून तो ऐकणं म्हणजे आमचा रोजचा नित्यक्रम आहे. तर आजच मित्राच्या आजोबांनी त्यांच्यासोबत घडलेला एक भयानक प्रसंग सांगितला, तोच आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ऐका मग. शिरपत नावाचा आमच्या गावचा एक नावाजलेला पैलवान होता. मजबूत शरीरयष्टी, पिळदार मिशा, सहा फूट उंच, कोणालाही न घाबरणारा, नेहमी मांड्या आणि दंडावर थापा मारणारा. सर्व गाव त्याला घाबरायचं. तो पैलवान होता म्हणून नाही, तर त्याचा सासरा साहुकार होता म्हणून सर्वजण त्याला घाबरत असत. तर एक दिवस झालं असं की गावाच्या वेशीपाशी खविसाचे वास्तव आहे असा गावकऱ्यांचा विषय चालू होता आणि तेवढ्यात शिरपा पैलवान तिथे आला. गावकऱ्यांवर हसायला लागला. असं कुठं असतंय व्हय? तुम्ही गावकरी निव्वळ फालतू गोष्टींवर चर्चा करता. या जगात भूत घेत नसतात असं त्याचं म्हणणं होतं. तेवढ्यात गावचा सदू कुंभार म्हणाला, आव शिरपत दादा, खविसाबद्दल गावकरी बोलताय हे खरं आहे. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलंय. असंच असल तर मग लावता का पैंज? शिरपा पैलवान फारच गर्विष्ठ व्यक्ती होता. तो लगेच म्हणाला, तुझ्याकडं काय ढेकळं आहे लावायला? तुझी तीन एकर जमीन तर सावकाराकडं गहाण पडली या. त्यावर सदू म्हणाला, उरलेलं दोन एकर रान पण देऊन टाकतो, फक्त अमावस्येच्या दिवशी तर गावच्या वेशीवर जाऊन यायचं. त्याने लगेच होकार दिला. दोन दिवसांवर अमावस्या होती, तेव्हा जायचं ठरलं होतं. शिरपा पहिलवान असल्यामुळे तो कोणालाच घाबरत नसे. अमावस्येचा दिवस आला. ठरल्याप्रमाणे संध्याकाळी अकरा वाजता शिरपा गावच्या वेशीवर जाण्यासाठी निघाला. सावकार त्याला जाऊ नकोस असं सांगत होता, पण आता त्याच्या आणीबाणीचा प्रश्न आला होता.
सदूने आधीच वेशीपाशी एका दगडावर रुमाल ठेवलेला होता. तो रुमाल त्याला घेऊन यायचा होता. तसेही शिरपाची संपूर्ण गाववाल्यांबरोबर पटत नसे. तो खूपच गर्विष्ठ होता, म्हणून त्याला कोणी थांबवण्याचा प्रयत्नही केला नाही. शेवटी तो वेशीकडे निघाला. आता सर्वजण त्याची वाट बघू लागले. जवळपास एक तास उलटून गेला. शिरपा काय परतलाच नाही. आता गाववाल्यांना त्याची चिंता वाटू लागली, म्हणून सर्वजण त्याला बघण्यासाठी वेशीकडे निघाले. सर्वजण वेशीपाशी पोहोचले. समोर बघितलं तर शिरपा खाली मूर्छित पडला होता. त्याच्या अंगाला जबर मार लागला होता. गावकऱ्यांनी लगेच त्याला उचलले आणि जिल्हा रुग्णालयात भरती केले. काही वेळातच तो शुद्धीवर आला. सर्वजण त्याला काय घडले म्हणून विचारत होते. त्यावर त्याने जे सांगितले ते ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. तो म्हणाला, मी तिथे पोहोचलो. मला समोरच रुमाल दिसला. मी रुमाल उचलणार तेवढ्यात एक थंडगार हात माझ्या खांद्यावर पडला. मी चमकूनच मागे बघितलं तर मागे एक सात आठ फूट उंच, लांब लांब केस असलेला, सुळेच्या सुळे दात असलेला एक भयंकर इसम उभा होता. मी थोडासा दचकलो आणि त्याला विचारलं, कोण तुम्ही? त्यावर तो घोगऱ्या आवाजात म्हणाला, कुस्ती खेळणार काय पैलवान? जर तू जिंकलास तर मी तुझा गुलाम होऊन राहील, पण जर तू हारलास तर मी तुझा जीव घेईन. शिरपाने सवयीप्रमाणे मांडीवर थाप मारली आणि थाप मारताच त्या भयंकर इसमाने त्याला धरून खाली आपटलं. आता शिरपा खूपच चिडला आणि त्याने पलटवार करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या ताकदीसमोर शिरपाचं काहीच चालत नव्हतं. तरीही शिरपा त्याला झुंज देत होता. तेवढ्यात शिरपाच्या लक्षात आलं, गावकरी म्हणतात ते खरंच आहे गड्या, हा नक्कीच खवीस आहे. आणि असा विचार डोक्यात येताच शिरपाचे हातपायच गळाले. मग तर त्याला स्वतःचा बचावही करता येत नव्हता. अचानक हळूहळू त्याची उंची वाढत होती आणि त्या खविसाचे रूप अजूनच किळसवाणे होत चालले होते. तो भयंकर प्रकार बघून शिरपाला भोवळ आली आणि तो खाली कोसळला. आणि कदाचित तेव्हाच सर्व गावकरी तिथे पोहोचले आणि शिरपाला उचलले.
म्हणून तर तो जिवंत वाचला होता. सर्वत्र स्मशान शांतता पसरली होती. कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. आता संपूर्ण गावाचा त्या गोष्टीवरती पक्का विश्वास बसला होता. दोन तीन दिवसातच शिरपा घरी आला. पण त्याच्या दुसऱ्या दिवशीच शिरपा घरून बेपत्ता झाला. शिरपाच्या घरचे आणि काही गावकरी मंडळी त्याला सर्वत्र शोधत होते. शेवटी गावाच्या वेशीपाशी त्याचे प्रेत सापडले. म्हणजे खविसासोबत हरल्यामुळे कदाचित त्यांनी त्याचा जीव घेतला असावा. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही bhaykatha? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.